महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वतीनं प्रवासी भाडे दरात तब्बल पंधरा टक्के वाढ ही करण्यात आलेली असून ती गोरगरीब जनतेसाठी परवडणारी नाही सामान्य जनतेला दाखवण्यात आलेला प्रवास हा प्रत्येकाच्या खात्यात पंधरा टक्के अतिरिक्त भाडे वसुलीपर्यंत पोहोचलेला असून तो अन्यायकारक आहे सदरील भाडेवाढ विरोधात शासनाचा निषेध करून आगार प्रमुख यांना निवेदन देण्यात आले व त्वरित भाडेवाढ ही रद्द करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली यावेळी सर्व शिवसैनिक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते शिवसेना उद्योग बाळासाहेब ठाकरे आता जी लागू झालेली पंधरा टक्के भाडेवाडे ती जाचक आहे आणि आमची मागणी या निवेदनाद्वारे अशी आहे की हे त्वरित भाडेवाढ रद्द केला पाहिजे या निवडणुकीपूर्वी खूप मोठे आमिष दाखवले गेले खूप सवलती दिल्या गेल्या आणि निवडणुका झाल्यानंतर जनतेला वाढ सोडण्याचा हा महायुतीच्या सरकारचा नाव आहे आणि लोकांना वेळेच्या घरी ते काढून राहील आणि अतिशय जाचक पद्धतीने पंधरा टक्के दरवाढ झालेली आहे भाड्यामध्ये ती त्वरित रद्द करावी या अनुषंगाचं आम्ही निवेदन आज आपणास सुपूर्द करत आहोत आणि हे निवेदन आपण स शासनापर्यंत आणि प्रशासनापर्यंत आपण आपल्या माध्यमातून पोचाल अशी अपेक्षा <स्थाँगा>